आज आपण वाण सामानच्या ज्या काही आयडिया आहेत त्या पाहणार आहोत. वाण सामान देताना आपण खूप विचार करून देतो, काय द्यायचं, कसं द्यायचं, किती रेंजपर्यंत द्यायचं, कारण आपलं बजेट पण बसलं पाहिजे. आज मी अशाच काहीतरी इंटरेस्टिंग आयटम्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, कारण आपण मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो चालवत असतो. त्यामुळे आज हिच्या घरी, उद्या तिच्या घरी, आणखीन परवा तिसऱ्याच्या घरी असं जाणं होत असतं. आणि खूपदा असं होतं की मग वस्तू असतात त्याच त्याच आपण घेतो आणि मग त्या डबल टिबल होऊन जातात. त्यामुळे आज मी तुम्हाला जरा हटके थोड्याशा वेगळ्या अशा रेंजमधल्या वस्तू दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. हे 20 रुपयामध्ये, म्हणजे सिंगल पीस 20 रुपयाला आहे. 60 रुपयामध्ये 3 पीसेस येणार. हे टिश्यू पेपर आहे आणि स्पॉन्ज आहे. ही सुपली आहे, ही पण 20ला आहे. आणि इथं पॉलिथिन, आपण जे कचरा डस्टबिन वगैरेमध्ये वापरतो ते पॉलिथिन आहे ब्लॅक कलरच्या. 20 रुपयाच्या रेंजमधले प्रोडक्ट. हे छान आहे इथे 20-20मध्ये. याचं लॉक अँड सीलचा डब्बा आहे. मग आहे तिकडं 20 रुपयामध्ये. सोप केस आहे. हा एक प्रकारचा वेगळा आहे सोप केसचा प्रकार. नेक्स्ट, तो जो स्टीलचा साचा पाहिला होता करंजीचा, हा प्लॅस्टिकमध्ये आहे. तो 60ला होता, हा प्लॅस्टिकचा 20ला आहे. नेक्स्ट, लहान मुलांचे मग आहे दूध वगैरे पिण्यासाठी. आणि हे ब्लॅक सॉल्टसाठी आपण जे वापरतो ते छोटे छोटे बरण्या आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण ॲडजस्ट करू. 20 रुपयात प्लॅस्टिकचे हे बरण्या आहेत, पर पीस 20 रुपये, 60 रुपयाला 3 पीस. आणि हे किचन क्लिनिंग प्रोडक्ट आहे, हे क्लीनर. नायलॉनची दोरी आहे, कुठं बाहेर हॉस्टेलला वगैरे जायचं असलं की दोरी लागतेच, त्यामुळे हे 20 रुपयाचंच ही दोरी. आणि हे छोटंसं चौरंग आहे 20 रुपयाचं. तिकडं 60 रुपयाला आपण याच्यापेक्षा मोठंच चौरंग पाहिलं होतं. सगळे प्लॅस्टिकचेच आहेत. हे पण 20-20 रुपयालाच आहे. लॉक अँड सीलसारखं.
इथे जे कंटेनर आहे हे थोडं स्मॉल साईज आहे, त्यामुळे 60 रुपयात दोन आहे. तिकडं पाहिलं तर 60 रुपयामध्ये एक होता, ते ह्याच्यापेक्षा मोठे होते. हे सगळे साईज वाईज त्याच्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे हे 30ला एक, अशी 60ला दोन. बॉटल पण तशाच आहे, तिकडं मोठे अर्धा लिटरच्या बॉटल आहे, त्यामुळे 30 रुपयाला हे बॉटल आहे. इथे एक सॉसची बॉटल आहे, ही 30 रुपयालाच आहे. चायनीज वगैरे जेव्हा आपण करतो त्यावेळेस सॉस लागतो, सॉस स्टोअर करण्यासाठी चांगला आहे. हे किचन प्लेट म्हणून आहे, तोंडी लावायला चटणी किंवा सॉस घ्यायला छोटे छोटे वापरासाठी. आणि हे आहे लहान मुलांसाठी मिकी माऊसच्या शेपमध्ये, दोन अशी कॅव्हिटी आहे आणि डिश टाईप. हा एक्सपांडिंग स्पॉन्ज आहे, पाण्यामध्ये गेल्यानंतर हा फुगतो आणि क्लिनिंग पर्पजसाठी आपण याचा उपयोग करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी एका पर्टिक्युलर रेंजमध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ आयटम्स दाखवले. यातला सगळ्यात जास्त तुम्हाला कुठला आयटम आवडला वाण देण्यासाठी ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आमचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्याबरोबर कनेक्ट व्हा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. आमचा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.